स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर यशवंत सेना या नव्या राजकीय पक्षाने राज्याच्या राजकारणात प्रवेश केलाय. धनगर समाजाला हक्काचे व्यासपीठ मिळवून देणे आणि धनगर आरक्षण हाच मुद्दा अजेंडा घेऊन पक्षाचे अध्यक्ष बाळासाहेब दोलतडे यांनी अहिल्यानगरच्या चौंडी येथून पक्षाचे भव्य लॉन्चिंग केले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या तोंडावर यशवंत सेना या नव्या राजकीय पक्षाने राज्याच्या राजकारणात एंट्री घेतली आहे. अहिल्यानगरच्या चौंडी या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मस्थळापासून यशवंत सेना या राजकीय पक्षाने लॉन्चिंग केलंय. एरवी धनगर समाजातील युवकांना निवडणूक लढवण्यासाठी इतर पक्षांपुढे झुकावं लागत होतं, अपमान सहन करावा लागत होता. मात्र आता त्यांच्या हक्काचं व्यासपीठ या निमित्ताने उपलब्ध करून देण्यात आल्याचं पक्षाचे अध्यक्ष बाळासाहेब दोलतडे यांनी म्हटलंय. धनगर समाजातील काम करणाऱ्या रासपला पर्यायी राजकीय पक्ष म्हणून यशवंत सेना पुढे येत असल्याने महादेव जानकर यांची राजकीय कोंडी करण्यासाठीच या राजकीय पक्षाची स्थापना झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे पक्षाच्या निर्मितीमागे राज्यातील मोठे राजकीय नेतृत्व असल्याचंही बोललं जात आहे. या पक्षाच्या माध्यमातून धनगर समाजाच्या मतांचे ध्रुवीकरण होऊन नेमकी कुणाला फायदा होतो हे येत्या काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
या महाराष्ट्रातल्या शोषित, वंचित आणि धनगर समाजातील तरुणांना प्रत्येक तिकिटासाठी म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी लोकांच्या पुढे झुकावं लागतं, वाकावं लागतं, फिरावं लागतं आणि हा जो नाहक अपमान करून सहन करून घ्यावा लागतो. कितीही काम केलं तरी उमेदवाऱ्या मिळत नाहीत. आपल्या हक्काचं व्यासपीठ या शोषित वंचित समाजाला, धनगर समाजाच्या तरुण पोरांना स्वतःचं हक्काचं व्यासपीठ मिळवून देण्याचं काम आज आम्ही या राज्यातील धनगर बांधवांसाठी, या राज्यातील बहुजन शोषित बांधवांसाठी आम्ही हे करून देत आहोत. आणि आम्हाला आनंद आहे की या यशवंत सेनेचा जन्म पहि म्हणजे ओपनिंग ही या राजमाता अहिल्यादेवींच्या जन्मस्थानी अहिल्यादेवींच्या समोर व्हावी अशी सगळ्या यशवंत सैनिकाची या राज्यातल्या सर्व बांधवांची इच्छा होती. म्हणून आज आम्ही अहिल्यादेवींच्या समोर यशवंत सेनेचं लोकार्पण आम्ही अहिल्यादेवींच्या समोर करत आहोत आणि आम्हाला खूप आनंद आहे आज. आता या क्षणापासून ज्या सगळ्या निवडणुका लागलेल्या आहेत त्या सगळ्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्था ही यशवंत सेना पूर्ण ताकदीनं संपूर्ण महाराष्ट्रभर निवडणुका लढणार आहे. अजेंडाचा चळवळ करून आम्ही आतापर्यंत चळवळ केलेली आहे, यापुढे करणार आहोत. आमचा अजेंडा धनगर आरक्षणाचा मूळ मुद्दा हा यशवंत सेनेचा आहे. आम्ही तो मूळ मुद्दा आमचं केंद्रबिंदू आहे. त्याच प्रश्नासाठी आतापर्यंत यशवंत सेना सामाजिक संघटना म्हणूनही आम्ही चालवली आणि यानंतर पक्ष म्हणून सुद्धा धनगर आरक्षणावरती आम्ही हा प्रश्न सोडवून घेणं हाच आमचा केंद्रबिंदू सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि परत या राज्यातल्या शोषित, बहुजन, वंचित घटकाला न्याय देणे आणि त्याच्यापर्यंत या राज्यातली सत्ता हे शेवटच्या तळागाळातल्या माणसापर्यंत या राज्यातल्या सत्तेचा उपयोग या शेवटच्या घटकांनी घ्यावा यासाठी यशवंत सेनेची स्थापना आम्ही केलेली आहे.